सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या श्री आई जयंती देवी रवळनाथ पंचायतन देवस्थान पळसंब यांचा नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त आयोजित महिलांसाठी भव्य स्पर्धा व दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील महिलांनी या स्पर्धेमध्ये उत्साहात व मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सौ काजल मुणगेकर या स्पर्धेतील पैठणीच्या मानकरी ठरल्या. त्यांना उपस्थित मान्यवर तथा Aapli Sindhunagari News चॅनलच्या मुख्य संचालक सौ फिलोमिना पंडित यांच्या हस्ते पैठणी देऊन गौरवण्यात आले. यावेळी विविध स्पर्धा खेळवल्या गेल्या. त्यातील विजेते असे आहेत: चेंडू गोळा करणे स्पर्धेत प्रथम सानिका सावंत, द्वितीय सोनाली परब, तृतीय साक्षी परब. बिस्किट खेळ स्पर्धेत सोनाली परब प्रथम, द्वितीय उत्कर्षा सावंत, तृतीय स्वरा सावंत. संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम उज्ज्वला परब, द्वितीय मनोरमा पुजारे, तृतीय किशोरी सावंत. बकेटमध्ये चेंडू टाकणे स्पर्धेत प्रथम रचना पुजारे, द्वितीय प्रणिता पुजारे, तृतीय मंदिरी मुणगेकर. चमचागोटी स्पर्धेत प्रथम उत्कर्षा सावंत, द्वितीय निकिता पुजारे, तृतीय जयश्री परब. तळ्यात मळ्यात स्पर्धेत प्रथम उत्कर्षा सावंत, द्वितीय राखी परब, तृतीय सानिका सावंत. रांगोळी स्पर्धेत प्रथम मंदिरी मुणगेकर, द्वितीय विशाखा परब, तृतीय ऋत्वी पुजारे. वाटाणे निवडणे स्पर्धेत प्रथम मंदिरी मुणगेकर, द्वितीय पूनम गोलतकर, तृतीय विशाखा परब. ग्लासचे मनोरे रचणे स्पर्धेत प्रथम सोनाली परब, द्वितीय ऋत्वी पुजारे, तृतीय विशाखा परब. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत प्रथम मृण्मयी परब, द्वितीय अर्णव गोलतकर, तृतीय स्वरा सावंत. चेंडूने बॉटल पाडणे स्पर्धेत प्रथम काजल मुणगेकर, द्वितीय जयश्री परब, तृतीय सृष्टी जुवेकर. सातव्या दिवशी श्री भवानी सिद्ध भराडी बालदशावतार मंडळ ओसरगाव यांनी गणेश महिमा हा नाट्यप्रयोग सादर करून उपस्थित प्रेक्षकांची व उपस्थितांची मने जिंकली होती. या उत्सवात पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री माळगावकर व सहकारी तसेच शिवसेना तालुका प्रमुख श्री महेश राणे, डॉक्टर स्वरा भोगटे, देवस्थान मानकरी श्री अण्णा कापडी, देवस्थान अध्यक्ष रमेश परब, उपाध्यक्ष मधुकर कदम, सरपंच महेश वरक, ग्रामपंचायत सदस्य बाळा तेजम, ऋतुजा सावंत, मंडळाचे आजीव सभासद श्री दिगंबर साटम, परशुराम परब यांनी उपस्थित राहत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी देखील मंडळाला शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी सर्व चषक अरुणभाई लाड यांनी पुरस्कृत केले. शेखर पुजारे, तन्वी जुवेकर, वंदना व ज्योत्स्ना चिंचवलकर, गोलतकर परिवार, मयुरी परब, रोहिणी पाडावे, दीप्ती पुजारे, मयुरी सावंत, अमित पुजारे, अनुजा राऊत यांनी देवीचरणी साडी अर्पण केली. अनुजा राऊत, विश्राम कुयसकर, केसरी वाघ, देवाचा भक्त रुपेश पुजारे व मंदा जाधव, सुधीर माने, लक्षू पुजारे यांनी हार अर्पण केले. देवीचा भक्त ऋत्विक पुजारे, अमोल परब, सिद्धेश मांजरेकर, दीपा पुजारे, दिगंबर साटम, समिधा वस्त, देवीचा भक्त आशीर्वाद साटम, परशुराम जाधव, देवीदास पुजारे यांनी अल्पोपहार सेवेचे योगदान दिले. तसेच मंडळाच्या वतीने दशावतार मंडळाचे मालक श्री अतुल मोरे व डॉक्टर स्वरा भोगटे, स्वप्नजा साटम, मंडळाचे आजीव सभासद परशुराम परब भिडेबुवा यांचा देवस्थान मानकरी श्री अण्णा कापडी, अनिल पुजारे, राजन पुजारे, मधुकर परब, सरपंच महेश वरक, दादा गावकर, अनिल परब, बबन पुजारे यांच्या मानस मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.
कैलासवासी रतन टाटा यांना पळसंब गावाच्या वतीने व मंडळाच्या वतीने या दरम्यान श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विजयादशमी दिवशी देवीला ओट्या भरणे झाल्यानंतर दुपारी तीन वाजता शिवलग्न सोहळा, सोने लुटणे हा कार्यक्रम देवस्थान मानकरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यानंतर देवतरंग राठी काठीसहित रहित आनंद साजरा करत भाविकांसमवेत जयंती देवी मंदिर येथे दाखल झाले. त्यानंतर पुढील रूढी परंपरागत उत्सवाची सांगता झाली. मंडळाच्या वतीने नूतन पोलीस पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील ज्येष्ठ महिलांना मंडळाच्या वतीने आजीव सभासद असलेल्या एका भक्ताकडून नऊवारी साडी देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी Aapli Sindhunagari News चॅनलचे मुख्य संचालक सुयोग पंडित व सौ फिलोमिना पंडित, उपसरपंच विराज परब, राजन पुजारे, रमेश परब, दिनेश परब, देविदास पुजारे, अध्यक्ष उल्हास सावंत, उपाध्यक्ष अमरेश पुजारे, सचिव चंद्रकांत गोलतकर, खजिनदार वैभव परब, शेखर पुजारे, अमित पुजारे, बबन पुजारे, अक्षय परब, रामकृष्ण पुजारे, रुपेश पुजारे, हितेश सावंत उपस्थित होते. प्रमोद सावंत यांनी स्पर्धेचे सूत्रसंचालन केले. या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल सहभागी स्पर्धकांनी श्री आई जयंती देवी रवळनाथ पंचायतन व श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांचे आभार मानले. श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांनी स्पर्धेला सहकार्य केलेल्या प्रायोजकांचे, प्रेक्षकांचे व सर्वांचे आभार मानले. उपस्थित मान्यवरांनी आयोजनाचे व सहभागी महिलांची प्रशंसा केली. Aapli Sindhunagari News, Malvan.